सगळ्या तालुक्यात आता ह्या दवाखान्यामुळे मला माहीत झाले प्रकरण सगळं काय.
फक्त मग दुरुस्ती म्हणजे काय केलं नाही?
काहीच नाही, फक्त कलर आणि पुट्टी लावली आहे. मॅडमला विचार ह्याच्यावरती.
तू काढून घे, फोटो कर, व्हिडिओ कर.
म्हणजे ह्याच्यावर गिलावाच केला नाही, पैसे गिलावाच येते.
अरे काहीच नाही ना केलं,
काहीच केलं नाही,
एका बाजूला तसंच ठेवलं.
पूर्ण भिंत आणि वरून मॅडम
असं केलं.
60 लाख रुपयाचे इस्टिमेट आहे पानभोसीचं त्याला ह्याचं. त्याच्यानंतर हे उपकेंद्र मोडकळीस आले जायचं तालुका आरोग्य अधिकारी तुम्हाला दिले ना काल, काल दिले ना रात्री.
हे मला देता दिले आपल्या फाईलमध्ये आहे.
हे नोटीस सुद्धा दिलेली आहे आरोग्य अधिकाऱ्यांनी केंद्र.
तुमच्याकडे आहे का पण?
हो आहे ना माझ्याकडे.
हे असू दे मला. लोहा आणि आता कंधार तालुक्याचा आढावा घ्यायला मी जात आहे. काही गावांना आम्ही भेट देत आहे. त्या ठिकाणच्या दवाखाने असतील किंवा शाळा असतील किंवा वेगवेगळ्या योजनेखाली प्रधानमंत्री आवास योजनेतून घरकुल दिलेले असतील किंवा शौचालय याची आम्ही पाहणी करत आहोत. पण लाटखुर्दमध्ये मी आल्यानंतर धक्कादायक बाब पुढं आली की एकतर इथं शासकीय दवाखाना आरोग्य विभागाचा नाही आहे आणि दुसऱ्या बाजूला ग्रामपंचायतच्या जागेमध्ये PHC हे केंद्र या ठिकाणी सुरू आहे आणि याच्यावरती खर्च मात्र 6 लाख रुपये दाखवले.
उपकेंद्र आहे सर आमचं.
ग्रामपंचायतच्या मालकीची जर इमारत असेल तर त्याच्यावर तुम्ही खर्च कसा दाखवला? ग्रामपंचायतची संमती घेतलेली होती का? आणि प्रत्यक्षात पाहणी केल्यानंतर गाळ्या इतरही साईडला ज्या पद्धतीत गाळे आहेत तसाच तोही गाळा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये कुठेही रिपेअरिंग किंवा दुरुस्त करण्याची बाब मला दिसून आली नाही. एका बाजूला कोरोनाचा हाहाकार या राज्यामध्ये खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे आणि अशा काळामध्ये आरोग्य विभागामध्ये आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं अशी अवस्था मला एकंदरीत दिसून आली. मी पाठीमागे एका गावाला
पानभोसी पानभोसी पानभोसी.
पानभुसे गावाला भेट दिली तर त्या ठिकाणी नुसता भिंतीला पुट्टा लावलेला आहे आणि तिथं पैसे काढलेले आहेत दुरुस्ती आणि डागडुजी केली म्हणून. पावसामध्ये सगळी इमारत गळत आहे आणि निश्चितच ही बाब गंभीर आहे. जे कोण लोक असतील त्यांच्यावर शासनानं कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये शिफारस निश्चितपणानं केली आहे.
काम करण्यासाठी बिल्डिंग आहे, तिथून जे बिल्डिंग आहे तिथे गावाच्या बाहेर आहे, तिथे गावामध्ये त्यांनी आम्हाला दिलंच नाही बसायला, आम्ही असंच दिलं.
गावाच्या बाहेर बिल्डिंग आहे का?
हा, गावामध्ये आहे.
दवाखान्याची आहे का?
दवाखान्याचे पण त्या लोकांनी दवाखान्यात ग्रामपंचायत त्यांना ते घेतलेली आहे.
घरामध्ये घर केलेलं आहे. पहिला 20-25.
ती 20, 25, 30 वर्षाखालची गोष्ट आहे, ती पूर्वीची, आताची नाही. ग्रामपंचायतनं सरळ पत्र दिलं की उपकेंद्र हे आमच्या बिल्डिंगमध्ये चालते, गेल्या 5 वर्षापासून इथं कुठलीही बिल्डिंग नाही, असं पत्र ग्रामपंचायतीने दिले आहे.
पंचायत राज समितीचा जो दौरा आज झाला आहे, तुमच्या काय मागण्या होत्या आणि या दौऱ्यातून निष्पन्न झालं आहे, तुमचं समाधान झालं आहे का?
राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत नांदेड जिल्ह्यासाठी जे 16 कोटी रुपये आले होते, ती फक्त दुरुस्ती आणि रंगरंगोटी करून 16 कोटी रुपये उचलण्यात आले. त्याची तक्रार मी सर्व विभागीय कार्यालय, आयुक्त कार्यालय, जिल्हाधिकारी यांना दिली आणि तीच तक्रार पंचायत राज समितीला मी दिली होती. त्या अनुषंगानं पंचायत राज समितीचे सदस्य सदाभाऊ खोत यांनी पानभोसी असेल, लाटखुर्द असेल, अनेक दवाखान्याला, प्राथमिक आरोग्य केंद्राला त्या ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत. त्यांच्याही लक्षात आलं की चाराण्याची मुर्गी बाराण्याचा मसाला या आरोग्य विभागाने या ठिकाणी केलेला आहे. ज्या जिल्हा परिषद बांधकाम विभागाने 18-19मध्ये जो खर्च बांधकाम विभागाने केला त्याच्यावरच पुन्हा राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे कामं करण्यात आली आणि दोघांनी मिळून या ठिकाणी गोपाळकाला केलेला. आज पंचायत राज समितीने याची दखल घेऊन कारवाई करण्यासंदर्भाचं आश्वासन आपल्या सर्व मीडियाच्या समोर दिलेलं आहे. या उपर जर कारवाई झाली नाही तर निश्चितच आम्ही न्यायालयामध्ये दाद मागू आणि जो गोपाळकाला केलेला आहे या अधिकाऱ्यांनी त्यांच्या विरोधात न्यायालयात दाद मागून त्यांना निश्चितच जेलची हवा आम्ही येणाऱ्या काळामध्ये पाठवू त्यांना जेलमध्ये.
काय निष्पन्न झालं त्या दौऱ्यामध्ये, आजच्या भेटीमध्ये काय?
स्वतः पंचायत राज समितीचे सदस्य सदाभाऊ खोत यांनी बघितले, पानभोशीच्या दवाखान्यामध्ये जी बिल्डिंग दुरुस्त केली त्या ठिकाणी स्वतः त्या ठिकाणी असलेल्या डॉक्टरांनी त्या ठिकाणी कबुली दिली की फक्त साहेब तर पुट्टी लावलेली आहे, 7 लाखाचं इस्टिमेट आहे, फक्त पुट्टी लावून पैसे उचलले, हे गळत असल्याचे स्वतः अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी तक्रार केलेली आहे. लाटखुरचा तर विषय वेगळा आहे, लाटखुरमध्ये बिल्डिंगच नाही, पण त्या ठिकाणी 5,75,000ची प्रशासकीय मान्यता या आरोग्य विभागाने त्या ठिकाणी काढलेली आहे.